बेडग वॉर्ड क्रमांक तीन मध्ये रस्त्यावर चिखलाचे साम्राज्य, नागरिकांना करावी लागते तारेवरची कसरत, नागरिकांचा प्रशासनाला आमरण उपोषणाचा इशारा. बेडग तालुका मिरज येथील वॉर्ड क्रमांक तीन मधील खाडे वस्तीतील नागरिकांना रस्त्याअभावी गेल्या दहा वर्षांपासून मोठ्या त्रासाला सामोरे जावे लागत आहे. या भागातील शेतकरी, वयोवृद्ध, विद्यार्थी आणि महिलांना दररोज चिखलातून वाट काढावी लागत असून पावसाळ्यात परिस्थिती अत्यंत गंभीर होते. या रस्त्याची मागणी गेल्या अनेक वर्षांपासून सुरू आहे. मात्र काही अंतर्गत वाद जाणून बुजून निर्माण करून स्थानिक नेते मंडळी रस्ता काम रोखत असल्याचा आरोप नागरिकांनी केला आहे. या संदर्भात ग्रामपंचायतीकडे वारंवार तक्रारी करण्यात आल्या तरीही प्रशासनाने दुर्लक्ष केले आहे. नागरिकांनी सामोपचाराने वाद मिटवण्याची विनंती केली असून सर्वच राजकीय नेत्यांची भूमिका दुटप्पी असल्याची भावना व्यक्त होत आहे. निवडणुकीच्या काळात आमदार, खासदार आणि ग्रामपंचायतीचे सदस्य या भागात दाखल होतात, मात्र प्रत्यक्ष कामाच्या बाबतीत दुर्लक्षच केले जाते. आमदार सुरेश भाऊ खाडे यांच्यावरही गावाकडेच दुर्लक्ष केल्याचा आरोप होत आहे. रस्ता न झाल्यास लवकरच आमरण उपोषण करण्याचा इशारा नागरिकांनी दिला असून प्रशासन तसेच जनप्रतिनिधींनी त्वरित लक्ष घालून खाडे वस्तीचा रस्ता तयार करावा अशी जोरदार मागणी करण्यात येत आहे.
आज प्रामुख्याने इथे अमानुष असा पाऊस काळ झालेला असून इथल्या रस्त्याची पूर्ण ना नादुरुस्ती आहे आणि इथे वयस्कर माणसं असू देत, आजारी माणसं असू देत, आता मी सुद्धा उशीरकाल या दवाखान्यातला पेशंटच आहे, कारण माझी गाडी या रस्त्यावर घसरून पडली होती, माझ्या डोक्याला मार लागला होता, माझ्या डोक्याची शीत चेकअप झालेली आहे. आणि असं असताना प्रशासन याकडे लक्ष देत नाही आणि काही जाणून बुजून मंडळी इथं विध्वंस करण्याचा प्रयत्न करत आहेत, तरी याचा बंदोबस्त व्हावा. आणि याच्यासाठी मी स्वतः, मी माजी सरपंच असून मी स्वतः कलेक्टर ऑफिस असू दे किंवा पोलीस डिपार्टमेंट असू दे किंवा जिल्हा परिषद असू दे, पंचायत समिती असू दे, हे तर मी अमरण उपोषणाचा मी स्वतः प्रयत्न करणार आहे आणि मी स्वतः उपोषणाला जाऊन बसणार आहे.